नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संरक्षण तंत्रज्ञान अद्ययावत करण्यासाठी निरंतर प्रयत्नांवर राष्ट्रपतींचा भर. देशाच्या आर्थिक धोरणांवर राजकारणाचा प्रभाव पडत असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचं मत. नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया आणि राहुल गांधी आज दिल्लीतल्या स्थानिक न्यायालयात हजर होणार. देशभरात काँग्रेसची निदर्शनं. आणि आगामी ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघाची आज निवड. नमस्कार आणि आता बातम्या विस्तारानं. देशाचं संरक्षण सामर्थ्य अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीनं संरक्षण तंत्रज्ञान अद्ययावत करण्याचे सातत्यानं प्रयत्न करण्याच्या गरजेवर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी भर दिला आहे. सिकंदराबाद इथल्या इलेक्ट्रॉनिक्स आणि मेकॅनिकल अभियंता लष्करी महाविद्यालयाच्या पदवीदान समारंभात ते आज बोलत होते. या युवा तंत्रज्ञांनी लष्कराला उपयुक्त ठरणाऱ्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा असं आवाहन त्यांनी केलं. सध्याच्या शतकात ज्ञान हीच सर्वोच्च ताकद आणि चलन असल्याचं ते म्हणाले. युवा अधिकाऱ्यांनी तांत्रिक आव्हानं स्वीकारून त्यावर मात करत देशाचं संरक्षणविषयक उद्दिष्ट गाठावं असंही त्यांनी सांगितलं. संसदेत वस्तू आणि सेवा कर विधेयकाला राजकीय कारणास्तव विलंब करण्याचा प्रयत्न होत असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. देशहितात राजकारण अडथळा ठरता कामा नये असंही त्यांनी स्पष्ट केलं. देशाच्या आर्थिक धोरणावर राजकारणाचा प्रभाव पडत असल्याचं जेटली यांनी सांगितलं. फिक्कीच्या नवी दिल्ली इथं झालेल्या वार्षिक बैठकीत ते आज बोलत होते. संसदेच्या सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात वस्तू आणि सेवा कर विधेयक अप्रत्यक्ष कारणास्तव विलंब होत असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र अधिवेशनाच्या उर्वरित दिवसात इतर विधेयकं संमत व्हावी असा सरकारचा प्रयत्न राहील. त्रुटी असलेल्या वस्तू आणि सेवा कर विधेयकापेक्षा विलंबानं आलेलं विधेयक केव्हाही श्रेयस्करच असल्याची पुस्तीही त्यांनी जोडली. आपल्या सरकारच्या काळात सार्वजनिक तसंच विदेशी गुंतवणुकीनं गती घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. एक एप्रिल दोन हजार सोळापासून वस्तू आणि सेवा कर लागू करण्याचा सरकारचा विचार आहे. मात्र राज्यसभेत हे विधेयक अद्याप संमत झालेलं नाही.
नॅशनल हेराल्ड खटल्यात काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी आज दिल्लीतल्या स्थानिक न्यायालयात उपस्थित राहणार आहेत. या दोघांवर नॅशनल हेराल्ड प्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांना न्यायालयात हजर राहण्याचे समन्स बजावण्यात आले. भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी नॅशनल हेराल्ड या सध्या बंद पडलेल्या दैनिकाच्या मालकी हक्कांसाठी सोनिया गांधी आणि राहुल गांधींवर निधीचा गैरवापर केल्याचा आरोप केला आहे. काँग्रेसचा न्यायसंस्थेवर पूर्ण विश्वास असून जामिनासह सर्व पर्याय खुले असल्याचं पक्षप्रवक्ते अभिषेक मनु सिंघवी यांनी म्हटलं आहे. दरम्यान राजधानी दिल्ली, मुंबई तसंच राज्यात इतर काही ठिकाणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. भारतात तरुणांची संख्या सर्वाधिक असून या तरुणांना कौशल्यावर आधारित शिक्षण देऊन देश विकासासाठी त्यांचा उपयोग करून घेण्याची जबाबदारी शिक्षकांवर असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नागपूर इथं आयोजित पाचव्या आंतरराष्ट्रीय प्राचार्य शिक्षण परिषदेच्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. भारतीय शिक्षणाची मूल्य प्राचीन असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. जे लोक मूल्य जपतात तेच मूल्य शिकवू शकतात या गोष्टीचं स्मरण ठेवावं असं ते म्हणाले. यावेळी प्राचार्य इरा दरगल आणि जयश्री भाके यांना सुपर नचिकेता पुरस्कारानं आणि वीस जणांना नचिकेता पुरस्कारानं गौरवण्यात आलं. शाश्वत विकासाला महत्त्व असून त्यासाठी जीवनशैलीत बदल करायला हवा हे भारताचं मत पॅरिस इथल्या आंतरराष्ट्रीय हवामान परिषदेत मांडल्याचं पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज पुण्यात सांगितलं. ग्रीन कॉन्क्लेव्ह या या विषयावरच्या चर्चासत्राचं उद्घाटन करताना ते बोलत होते. आपल्या देशाची भूमिका इतर देशांनी मान्य केली हा एक प्रकारे भारताचा विजयच आहे असं ते म्हणाले. हवामान बदलाचा सामाजिक आणि नैसर्गिक परिसंस्थेवर होणारा परिणाम आणि उपाययोजना या संदर्भात शास्त्रीय अभ्यास करण्यात येणार आहे. त्यासाठी जैवसाखळीचा अभ्यास करण्यासाठी उपक्रमाची घोषणाही त्यांनी पॅरिस इथं केली. संशोधनासाठी देशातले नवोदित शास्त्रज्ञ आणि पर्यावरण अभ्यासकांची फळी तयार करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे असंही जावडेकर म्हणाले. श्री क्षेत्र शनी शिंगणापूर इथल्या श्री शनैश्वर देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाच्या अकरा जागांसाठी कालपर्यंत ऐंशी जणांनी निवड अर्ज दाखल केले आहेत. यंदा प्रथमच चार महिलांनी अर्ज दाखल केल्यानं या निवडीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आतापर्यंत देवस्थानच्या विश्वस्त मंडळावर गावातल्या एकही महिलेची विश्वस्त म्हणून निवड झालेली नाही. मात्र गेल्या महिन्यात एका महिलेनं थेट चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेतल्यानं वादंग निर्माण झाला आणि स्त्री पुरुष समानतेचा मुद्दा चर्चेत आला.
संस्थांच्या इतिहासात पहिल्यांदाच चार महिलांनी विश्वस्त पदासाठी अर्ज दाखल केले आहेत आणि या मंडळात महिला आरक्षणाची मागणी केली आहे. अहमदनगरच्या सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी तीन डिसेंबरपासून निवडणूक प्रक्रिया सुरू केली असून आज इच्छुकांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. विश्वस्त पदासाठी शनी शिंगणापूर इथल्या मूळ रहिवाशांनाच अर्ज सादर करता येतील. सहाय्यक धर्मादाय आयुक्त अर्जदारांच्या मुलाखती घेतील आणि त्यानंतर निकषपात्र विश्वस्त मंडळाची निवड जाहीर करण्यात येईल. रायगड जिल्ह्याच्या माणगाव तालुक्यातल्या माणगाव ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपंचायतीत झाल्यानंतर पहिल्यांदाच सर्व राजकीय पक्ष स्वबळावर निवडणूक लढवत आहेत. या निवडणुकीत सतरा जागांसाठी एकूण एकशे पंधरा नामनिर्देशन पत्र उमेदवारांनी भरली आहेत होती. त्यातले बासष्ट उमेदवारी अर्ज वैध ठरले. माणगाव नगरपंचायतीच्या या पंचरंगी लढतीत राष्ट्रवादी सतरा, शिवसेना सतरा, काँग्रेस अकरा तर शेकाप आणि भाजप दोन ते चार जागांवर निवडणूक लढवणार असल्याचं चित्र आहे. देश अन्नधान्यात स्वयंपूर्ण झाला, पण कुपोषणाचा प्रश्न आजही आहे. मनुष्याच्या चांगल्या आरोग्यासाठी अन्न पोषण सुरक्षेची गरज असून शेतकऱ्यांसह अन्नशास्त्रज्ञ आणि अन्न प्रक्रिया उद्योग आदींना कार्य करावं लागेल, असं मत म्हैसूर इथले केंद्रीय अन्न तंत्रज्ञान आणि संशोधन संस्थेचे संचालक प्राध्यापक राम राजशेखरन यांनी व्यक्त केलं. परभणीत दोन दिवसीय अखिल भारतीय अन्नशास्त्रज्ञ आणि तंत्रज्ञांच्या चोवीसाव्या परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी ते काल बोलत होते. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठांतर्गत असलेल्या अन्नतंत्र महाविद्यालय आणि म्हैसूर इथल्या अखिल भारतीय अन्नशास्त्रज्ञ आणि तंत्रज्ञ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेच्या तांत्रिक सत्रात हळद प्रक्रिया उद्योग, फळं आणि भाजीपाला प्रक्रिया उद्योग, बेकरी व्यवस्थापन उद्योग, कडधान्य प्रक्रिया उद्योग, शेळीपालन व्यवसाय, रेशीम उद्योग व्यवसाय, आधुनिक उद्यानविद्या तंत्रज्ञान या विषयावर तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. अन्न प्रक्रिया औद्योगिक प्रदर्शनीत साधारणतः शंभर दालनाचा समावेश असून या प्रदर्शनीत कृषी अन्न प्रक्रिया आणि मूल्यवर्धित पदार्थ निर्मितीत राज्यातल्या नामवंत उद्योग दालनांचा समावेश आहे. मोकळ्या शासकीय जागा आणि खाडीचे किनारे हे सर्वसाधारणपणे अनधिकृत बांधकाम तसंच झोपड्यांची आगारं झालेली पाहायला मिळतात. मात्र ठाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अशा जागेवर जैवविविधता उद्यान उभारण्याचं ठरवलं असून ते लवकरच आकार घेणार आहे.
ठाण्यातल्या कळवा इथं खाडी परिसरात टाकण्यात आलेल्या कचऱ्यामुळे सुमारे साडेबारा एकरचा भूखंड अक्षरशः बकाल झाला होता. ठाण्याच्या जिल्हाधिकारी अश्विनी जोशी यांनी या भूखंडावर जैवविविधता उद्यान उभारण्याचं निश्चित करून तो भूखंड विकासासाठी सामाजिक वनीकरण विभागाच्या ताब्यात दिला आहे.
कळवा पूल ते बाळकुम या परिसरात असणाऱ्या या भूखंडाच्या खाडी किनारी विपुल कांदळवन अर्थात मॅनग्रोव्हचं जंगल आहे. आता या भूखंडावर उभारण्यात येणाऱ्या उद्यानाचा आराखडा तयार झाला असून त्यात निसर्ग माहिती केंद्र, फुलपाखरू उद्यान, औषधी वनस्पती आणि सुगंधी फुलांची बेटं तयार करण्यात येणार आहेत. विशिष्ट रचनेचं दगडाचं उद्यान, नक्षत्रवन, अँफी थिएटर, पर्यटकांसाठी निरीक्षण मनोरा हेही उभारण्यात येणार आहे.
हे जनतेने देखील पाहावं, पण विद्यार्थ्यांना त्याचं त्याच्यातून शैक्षणिक लाभ मिळावा हा देखील त्यात उद्देश आहे. या उद्यानाच्या कामाला आताच गती मिळाली असून काम युद्ध पातळीवर सुरू केलेलं आहे आणि साधारणतः आमचं पाच जून दोन हजार सोळापर्यंत जो पर्यावरण दिवस आहे त्या दिवशी त्याचं उद्घाटन करून तो लोकार्पण सोहळा करण्याचा आमचा मानस आहे.
या उद्यानात पर्यावरणपूरक विद्युत पुरवठ्यासाठी सौर ऊर्जेचा वापर प्राधान्यानं करण्यात येणार आहे. नैसर्गिक पायवाटांच्या दुतर्फा वृक्ष लागवड करून त्या वृक्षाच्छादित करण्यात येणार आहेत. सध्या या खाडीकिनारी प्रदूषित पाणी असूनही काही पक्ष्यांचं वास्तव्य आहे. या जैवविविधता उद्यानाच्या निर्मितीनंतर त्यात आणखी काही पक्ष्यांची भर पडेल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
अल्पसंख्याक समुदायाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शैक्षणिक सुधारणा करणं अधिक गरजेचं आहे, असं प्रतिपादन अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष मोहम्मद हुसेन खान यांनी मुंबई इथं केलं. राज्य अल्पसंख्याक आयोगामार्फत सह्याद्री अतिथीगृहात अल्पसंख्याक हक्क दिन काल साजरा करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. अल्पसंख्याकांनी घटनात्मक आणि कायदेशीर हक्काबाबत जागरूक राहून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन हिंगोलीचे जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनी अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात केलं. सध्या वेगवेगळ्या अकरा सरकारी योजनांचा लाभ अल्पसंख्याकांना मिळतो, तसंच आर्थिक कर्जविषयीची माहिती यावेळी देण्यात आली. कोल्हापुरात जागतिक अल्पसंख्याक हक्क दिन शासकीय स्तरावर साजरा न झाल्यानं या कार्यक्रमासाठी उपस्थित अल्पसंख्याक समाजातल्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराबाहेर हा दिवस साजरा केला. हा दिवस जिल्हाधिकारी कार्यालयातल्या ताराराणी सभागृहात साजरा होणार असल्याचं स्थानिक वृत्तपत्रातून जाहीर करण्यात आलं होतं. त्यानुसार अल्पसंख्याकांच्या आजच्या हक्कांविषयीच्या जाणीव जागृत आणि प्रगल्भ करण्याच्या उद्देशानं आपली गाऱ्हाणी मांडण्यासाठी अल्पसंख्याक समाजाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. नागपूर सेवाग्राम या तिसऱ्या रेल्वे मार्गावरील पुलाचं काम सुरू झालं असून येत्या तीन ते चार वर्षात या रेल्वे लाईनचं काम पूर्ण होणार असल्याचं मध्य रेल्वेचे महाप्रबंधक सुनील कुमार सूद यांनी काल नागपूर इथे सांगितलं. नागपूर, वर्धा, नरखेड या भागाचं निरीक्षण करून आल्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अमरावती नरखेड या रेल्वे मार्गाच्या विद्युतीकरणाचं काम सुरू असून वीस किलोमीटरपर्यंतचं काम झालं असल्याचं त्यांनी सांगितलं. नागपूर अमृतसर आणि नागपूर पुणे या रेल्वे गाड्या सुरू करण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. या गाड्यांसाठी आवश्यक असणारे डबे आले असून रेल्वे मंत्रालयाकडून तारीख घोषित झाल्यानंतर लगेच ती गाडी सुरू करण्यात येणार असल्याचं सूद यांनी सांगितलं.
अजनी सॅटेलाईट स्टेशन तयार करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचंही ते म्हणाले.
कई जगह पे जहां भी हमें मौका मिला, गाड़ी को जिस स्पीड पे पब्लिक चलती है, पब्लिक गाड़ियां चलती हैं सौ की स्पीड पे, तो हमने एक सौ बीस की स्पीड पे भी गाड़ियां अपनी अपनी गाड़ी को दौड़ाया और ये पाया कि सेक्शन के अंदर सेफ्टी पॉइंट ऑफ व्यू से सेक्शन पुख्ता है। कई लेवल क्रॉसिंग्स यहाँ पे बंद की गई हैं, आर यू बी बने हैं, उन आर यू बी को इंस्पेक्ट किया गया। एक आर यू बी पे पब्लिक को कुछ प्रॉब्लम थी कि वहाँ पे जब डैम से पानी छोड़ा जाता है तो पानी पानी आ जाता है। हालांकि वो आर यू बी डिस्ट्रिक्ट collector और पंचायत की परमिशन से बंद की गई थी, परमिशन से बनाई गई थी और लेवल क्रॉसिंग बंद की गई थी, बट फिलहाल हमने उस लेवल क्रॉसिंग को चालू रखा है और उन पब्लिक की जो दिक्कतें हैं उसको उसका निवारण करने की कोशिश की जाएगी।
मोबाईल टॉवरच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड उत्सर्जनाबाबत पसरलेला गैरसमज दूर करण्यासाठी ट्रायतर्फे काल पुण्यात एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. मोबाईल टॉवरमधून निघणाऱ्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड उत्सर्जनातून आरोग्याला कोणताही धोका नाही. हे उत्सर्जन म्हणजे रेडिओ लहरी असून मानवी आरोग्यावर त्याचे विपरीत परिणाम होत नाहीत, असं स्पष्टीकरण ट्रायचे प्रधान सल्लागार सुरेश कुमार गुप्ता यांनी दिले. मोबाईल टॉवरमधून होणारं उत्सर्जन आणि मानवी आरोग्य या विषयावर अग्नेश्वर सेन यांनी सादरीकरण केलं. पुरेशा प्रमाणात नसलेल्या मोबाईल टॉवरमुळेच मोबाईल सेवेचा दर्जा घसरत चालला आहे. बीटीएस आणि मोबाईलमधून उत्सर्जित होणाऱ्या ई एफ एम उत्सर्जनासंदर्भात भारतातील दिशानिर्देश अतिशय कठोर असल्याचं सेन यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या विविध योजनांचे विशेष प्रचार अभियान औरंगाबादच्या क्षेत्रीय प्रचार कार्यालयाच्या वतीनं जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातल्या जामखेड इथं पार पडलं. योजनांची माहिती देण्यासाठी विद्यार्थ्यांनी फेरी काढून बेटी बचाओ बेटी पढाओ, स्वच्छ भारत, सुंदर भारत, सुदृढ बालक सशक्त बालक अशा घोषणांचे फलक हातात घेत जनजागृती केली. यावेळी प्रधानमंत्री जीवनज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री कौशल्य विकास अभियान, अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री जनधन योजना या योजनांची परिपूर्ण माहिती व्याख्यानांद्वारे ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना देण्यात आली. तर बीड जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी आरोग्य विभागाकडून प्रेरणा प्रकल्प नावाची योजना सुरू केली आहे. त्याचबरोबर लसीकरणाच्या बाबतीत नोव्हेंबरपासून पाच आजारांवर उपयोगी पडणारी पेंटाव्हायलेट नावाची लस सर्व शासकीय रुग्णालयात उपलब्ध करण्यात आली असल्याचं जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप सांगळे यांनी क्षेत्रीय प्रचार अभियानात सांगितलं.
वणी दिंडोरी रस्त्यावर वणीजवळ आज पहाटे दोन वाजताच्या सुमाराला एक कार झाडावर आदळून झालेल्या अपघातात पाच ठार दोन जखमी झाले. कार नजीकच्या दिशेनं येत होती. जखमींवर वणी इथल्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या महाराष्ट्र प्रदेश सुवर्ण महोत्सवी अधिवेशनाला येत्या चोवीस तारखेला प्रारंभ होत आहे. मुंबईत वांद्र्याच्या ज्योतिबा फुले नगर इथं तीन दिवस चालणाऱ्या या अधिवेशनाचं उद्घाटन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक राजदत्त यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती प्रदेश अध्यक्ष डॉक्टर वरदराज बापट यांनी दिली. या अधिवेशनात विद्यार्थी केंद्रित विद्यार्थी कायदा तसंच भारत अनुरूप शिक्षण यासह विविध विषयांवर चर्चा करण्यात येणार आहे. कार्यकर्त्यांची शोभायात्राही काढण्यात येणार आहे. अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या दोघांचा प्रेरणा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. यावेळी शिवकालीन पारंपरिक क्रीडा प्रकारांचं मोफत प्रशिक्षण देणारे कोल्हापूरचे संदीप जाधव आणि पालघर जिल्ह्यातल्या जव्हार तालुक्यातील वनवासी समाजासाठी कार्य करणारे मिलिंद थत्ते यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. कार्यक्रमाला ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गिरीश प्रभुणे उपस्थित राहणार आहेत. तलावांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्याला निसर्गाचं वरदान लाभलं आहे. राज्यात केवळ गोंदिया जिल्ह्यात सर्वात मोठ्या सारस पक्षाचं अस्तित्व आहे. तसंच अनेक परदेशी आणि स्थलांतरित पक्षी हिवाळ्याच्या दिवसात तलावांवर वस्तीला येतात. जिल्हाधिकारी डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून सारस पक्ष्यांच्या संवर्धनासाठी गोंदियात सारस महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंधरा डिसेंबर ते एकतीस जानेवारी दरम्यान हा महोत्सव होत आहे. या महोत्सवादरम्यान नवेगाव नागझिरा फोटोशूट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच सारस पक्ष्यांच्या संवर्धनाबाबत माहिती, शिक्षण देण्यात येऊन जनजागृती करण्यात येणार आहे. भावना दुखावल्या जातात असं सांगून चित्रपटाचे खेळ बंद पाडणं म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याची मुस्कटदाबी असल्याचं मत अभिनेते दिग्दर्शक अमोल पालेकर यांनी व्यक्त केलं आहे. प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे आणि त्याला ते मांडण्याची संधी मिळावी असं चौथ्या कोल्हापूर आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन करताना काल त्यांनी सांगितलं. ज्येष्ठ कन्नड दिग्दर्शक गिरीश कासारवल्ली यांना कला महर्षी बाबूराव पेंटर स्मृती पुरस्कार अमोल पालेकर यांच्या हस्ते प्रदान करून यावेळी गौरवण्यात आलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर कोणत्याही परिस्थितीत कोणीही बंधनं लादू नयेत. कलाकार आपल्या कलाकृतीच्या माध्यमातून त्याला जाणवणाऱ्या समस्या मांडत असतो. मात्र सध्या काय बोलावं आणि काय बोलू नये हे दुसरेच लोक ठरवत असल्याचं कासारवल्ली म्हणाले. कोल्हापूरमधील कलामहर्षी बाबूराव पेंटर फिल्म सोसायटी आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळातर्फे आयोजित या महोत्सवाच्या उद्घाटनानंतर बांगलादेशातला अँट स्टोरी हा चित्रपट दाखवण्यात आला.
सोलापूरमध्ये गझल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रसिद्ध गझल गायक मोहम्मद अयाज आणि सायली साठे यांनी चित्रपटातील गझलांसोबत अहमद फरान, मिर्झा गालिब, साहिर लुधियानवी, मजरूह सुलतानपुरी यांच्या गझलांचं बहारदार सादरीकरण केलं. पंचवीस ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान सोलापूर इथं पहिलं अखिल भारतीय उर्दू नाट्य संमेलन होणार आहे. या पार्श्वभूमीवर हा गझल महोत्सव आयोजित करण्यात आला होता. प्रसिद्ध चित्रकार दीनानाथ दलाल यांचं यंदा जन्मशताब्दी वर्ष. दलाल यांच्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईत नेहरू सेंटर इथं आयोजित करण्यात आलं आहे. दलाल यांच्या शृंगार रसिक या चित्रांच्या पुस्तकाचं प्रकाशन लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर आणि साहित्यिक रत्नाकर मतकरी यांच्या हस्ते होणार करण्यात येण्यात आलं. पेन्सिल, पेन आणि शाईच्या माध्यमातून स्त्रीच्या व्यक्तिमत्वातला साधेपणा रेखाटणं हे दलाल यांच्या चित्रांचं वैशिष्ट्य. अनेक नियतकालिकं आणि पुस्तकांच्या मुखपृष्ठांवर दलाल यांनी चित्र रेखाटली होती. अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. हे प्रदर्शन तीन जानेवारीपर्यंत रसिकांना पाहायला मिळणार आहे. बालकुमार कथाकोश आणि बालकविता कोशाचं प्रकाशन केंद्रीय भूपृष्ठ महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते काल मुंबईत करण्यात आलं. यावेळी वंडर वुमन या महाजालकाचे उद्घाटनही गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर होते. यावेळी आदिवासी आणि होतकरू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देऊन गौरवण्यात आलं. बालकुमार कथाकोशाच्या तीन खंडांचं संपादन डॉक्टर विजया वाड यांनी केलं आहे, तर बालकविता कोशाच्या दोन खंडाचं संपादन डॉक्टर विजया वाड आणि डॉक्टर निशिगंधा वाड यांनी केलं आहे. ढोल ताशाच्या गजरात काल प्रतापगडावर शिवप्रताप दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी अश्विन मुदगल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी नितीन पाटील, पोलीस अधीक्षक अभिनव देशमुख उपस्थित होते. शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. या प्रसंगी गडावरच्या भवानी मंदिरासमोर ध्वजस्तंभाचं मान्यवरांच्या हस्ते पूजन झालं. यावेळी ढोल, तुताऱ्या, लेझिम यांच्या गजरात शिवछत्रपतींच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक तसंच पर्यटक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चंद्रपूर जिल्ह्यातल्या वरोरा इथं आयोजित करण्यात आलेल्या आमदार चषक कबड्डी स्पर्धेचं काल गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या स्पर्धेत एकूण पन्नास संघ सहभागी झाले आहेत. क्रिकेट सामन्यांप्रमाणेच कबड्डीचे सामनेही सर्वत्र खेळले गेले पाहिजेत असं वायकर यांनी यावेळी सांगितलं. कबड्डी खेळाला चांगले दिवस येऊ लागले असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. राज्यस्तरीय ग्रामीण भारोत्तोलन स्पर्धेचं अकोल्यात आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम देवेंद्र सिंग यांच्या हस्ते काल या स्पर्धेचं उद्घाटन झालं. ग्रामीण भागातील सोळा वर्षाखालील मुले आणि मुलींसाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत आठ विभागातील नव्वद खेळाडू सहभागी झाले आहेत. यामध्ये सत्तेचाळीस मुलं आणि त्रेचाळीस मुलींचा समावेश आहे. उद्यापर्यंत ही स्पर्धा चालणार आहे. ऑस्ट्रेलियात होणाऱ्या आगामी क्रिकेट दौऱ्यासाठी भारतीय संघाची निवड आज होणार आहे. बारा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या दौऱ्यात पाच एकदिवसीय आणि तीन टी ट्वेंटी सामने होणार आहेत. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली हे सामने होतील. आगामी टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा लक्षात घेऊन ही संघनिवड केली जाणार आहे. रवींद्र जडेजाची संघात निवड जवळपास निश्चित मानली जात आहे, तर मोहम्मद शमी, ईशांत शर्मा आणि मुरली विजय संघात स्थान मिळवतील असा अंदाज आहे. काश्मीरमध्ये थंडीची लाट अधिक तीव्र झाली आहे. सलग आठवडाभर थंडीचा कडाका सहन करावा लागत असल्यानं नागरिकांचे हाल होत आहेत. पाऊस आणि हिमवृष्टीची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असल्यानं थंडीची तीव्रता आणखी वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. दरम्यान श्रीनगरमध्ये या हंगामातलं सर्वात कमी म्हणजे उणे चार पूर्णांक चार दशांश डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. पर्यटकांचं आकर्षण असणारा दल तलाव त्यामुळे गोठला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संरक्षण तंत्रज्ञान अद्ययावत करण्यासाठी निरंतर प्रयत्नांवर राष्ट्रपतींचा भर. देशाच्या आर्थिक धोरणांवर राजकारणाचा प्रभाव पडत असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचं मत. नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया आणि राहुल गांधी आज दिल्लीतल्या स्थानिक न्यायालयात हजर होणार. देशभरात काँग्रेसची निदर्शनं. आणि आगामी ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघाची आज निवड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.